महायुतीचं गठबंधन करण्याचा प्रयत्न रायगड जिल्ह्यात काय कोणी केल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने माझ्या ऐकिवात नाही. पण कोण काय बोलतो त्याला उत्तर देण्यासाठी माझ्या जिल्ह्यातले पक्षाचे प्रवक्ते मजबूत आहेत, ते त्यांना त्या स्तरावरती उत्तर देतील, कारण प्रत्येकाचा उत्तर देण्याच्यासाठीचा एक स्तर ठरलेला आहे आणि त्याच्यामुळे कोण खालच्या पातळीवरती काय बोलत असेल, आम्ही आमच्या पक्षाने एक सभ्यता राखलेली आहे आणि त्या सभ्यतेच्या माध्यमातूनच आम्ही वैचारिक याच्यावरती उत्तर त्या ठिकाणी देत असतो. पण अनेक वेळेला ती खालची पातळी पाहायला मिळत असते, त्याच्याने काय फारसा फरक पडतो अशातला काय भाग नाही, कारण जन जनता ही प्रत्येकाला ओळखते, प्रत्येक व्यक्तिमत्वाला ओळखते या जिल्ह्यातील जनता. त्यामुळे गेली चाळीस वर्ष या जिल्ह्यामध्ये अशा पैकी टीकाटिप्पणी होऊन माझा वावर अधिक दृढ होत गेला आहे. ते मला आभारच मानले पाहिजेत अशा शब्दात कोण काय बोललं असेल तर, पण त्याचं उत्तर द्यायला माझे सगळे सहकारी सक्षम आहेत.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.